आला वाटतं. हा शिरपत, काय म्हणाला विजा? त्याला सांग, तांदळवाडीत पाय नाही टाकायचा म्हणा, नाही तर इथंच गाडेल मातीमध्ये. त्यांनी आपल्या जमिनी घेतल्या, आपल्या जमिनीमध्ये गड्डे खोदले. तुम्हाला सांगितलं आपल्या जमिनीमध्ये सोनं आहे म्हणून, <laughs> आणि तुम्ही जमिनी देऊन दिल्या. साखर कारखाना बांधला त्यांनी आपल्या जमिनीमध्ये. हे बघ, मी फक्त मुका आहे ना, फक्त गावकऱ्यांमुळे आणि बैजू नानामुळे. नाहीतर तुला माहित आहे, माझी खोपडी सनकली ना, मी कोणाचीच नाही ऐकत. नाना म्हणतात, आपण जे करायचं ते कायद्याच्या चौकटीत राहून करायचं. अरे, कुठं राहिला कायदा? इथं ना फक्त भ्रष्टाचारामध्ये होतं, जे काही होतं ना ते भ्रष्टाचारात. घरात भ्रष्टाचार, दारात भ्रष्टाचार, समाजात भ्रष्टाचार, धर्मात भ्रष्टाचार, वागण्यात भ्रष्टाचार. कुठं राहिली एकता? कुठं राहिली समाजामध्ये ती नैतिकता? सगळं सगळं संपलं रे सगळं. जो तो फक्त आपलं स्वतःच बघतो. हे बघ, आपल्याला त्याला अद्दल घडवायचीच आहे आणि मला तुमची, गावकऱ्यांची आणि बैजू नानाला मी तयार करतो. सर्वांची साथ पाहिजे. याच्यामध्ये सरपंचाचा पण हात आहे. सरपंच, गावाचा तलाठी आणि हा विजा. आपल्या जमिनी घेतल्या ना, त्या जमिनी तर मिळवतोच. त्याला असं वाटते ना, आताच खलास करा. अरे का का शांत बसू? 2 वर्ष झाले गावाच्या बाहेर आहो. तू एक कॉल नाही केला, मला सांगितलं नाही. त्रास होते रे, एवढासा होतो माहित नाही. मायबाप कोण आहेत? त्या मंदिरामध्ये टाळ वाजवायचो. जसा जसा मोठा झालो, बैजू नाना आले आणि घेऊन आले. गावात ओळख मिळाली, नानांनी नाव दिलं, तुमच्यासारखे मित्र मिळाले, परिवार मिळाला. आता नाही सहन होत. स्वतःसाठी नाही, पण माझ्या माणसासाठी तर मी लढणार. त्या इजाला नाही चोप दिला तर माझं नाव बी संकेत नाही सांगणार. चल, भेट मला ग्रामपंचायतला, मी तिकडेच येतो.